नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी पुत्र यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर शेतकरी बंधूंनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या पिकाची पीक पाहणी कशी करायची आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर शेतकरी बंधू तर शेतकरी बंधूंनो, ई पीक पाहणीचं ॲप हे नवीन आलेलं आहे आणि ते डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला प्ले स्टोअरवरती ई पीक पाहणी ॲप असं सर्च करायचं आहे किंवा तुम्ही तर शेतकरी बंधूंनो किंवा तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ई पीक पाहणी ॲपची लिंक मी देणार आहे, त्याच्यावरती क्लिक करून पण तुम्ही ते ई पीक पाहणी ॲप डाउनलोड करू शकता. तर शेतकरी बंधूंनो, आपल्या पिकाची नोंदणी कशी करायची आहे हे आता आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला, तर आपल्याला काय करायचं आहे, सर्वात पहिले तुम्ही जर ॲप डाउनलोड केला असेल आणि तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल झाला असेल तर नंतर तुम्हाला काय करायचं आहे, ई पी ई पीक पाहणी ॲपवरती क्लिक करून घ्यायचं आहे. ई पीक पाहणी ॲपवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा नवीन इंटरफेस ओपन होणार आहे. नंतर तुम्ही पाहू शकता इथं ओनली this is time करायचं आहे. नंतर अजून एकदा ओनली this is time करून टाकायचं आहे. नंतर तुम्हाला सांगतो इकडं डाव्या साईडला वाढायचं आहे. तुम्ही हे व्यवस्थित वाचू शकता किंवा नाही वाचलं तरी चालेल, काय अडचण नाही. तुम्ही नंतर डाव्या साईडला अजून एकदा वाढायचं आहे. नंतर तुम्ही पाहू शकता इथं नोंदणी करण्यासाठी खालील बाबीची मदत घेऊ शकता. हे संपूर्ण काय अडचण असेल किंवा तुम्हाला जर व्यवस्थितरित्या समजणं झालं असेल तर तुम्ही हे सविस्तरपणे वाचू शकता किंवा तुम्ही पाहू शकता इथे नंतर आपला महसूल विभाग निवडायचा आहे. त्याच्या आधी खाली पहा, हंगाम शेतकरी स्तरावरील कालावधी खरीप एक ऑक्टोंबर ते पंधरा सप्टेंबरपर्यंत आपण ई पीक पाहणी ॲपच्या माध्यमातून आपली नोंदणी करू शकतात. तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला काय करायचं आहे, महसूल विभाग निवडा ह्याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. महसूल विभाग निवडा ह्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमचा जो तुमचा जे विभाग आहे त्याच्यावरती क्लिक करून घ्यायचा आहे. तर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर काय करायचं आहे, इथं बाणाचं बटन दिसत आहे त्याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. आणि बाणाचं बटन क्लिक केले बाणाच्या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असं नवीन ई पीक पाहणी D C S log in पद्धत निवडा, शेतकरी म्हणून लॉग इन के करा किंवा इतर. तर आपल्याला काय करायचं, शेतकरी म म्हणून लॉग इन करा ह्याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं मोबाईल नंबर टाकायचा ऑप्शन येणार आहे. येथे आपल्याला मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहू शकताय नंबर टाकून घेतल्यानंतर तुम्हाला थोडीशी वाट पाहावं लागणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही थोडीशी वाट पाहिल्यानंतर तुमच्यासमोर असं नवीन माहिती नवीन इंटरफेस ओपन होणार. तुम्ही पाहू शकता ई पीक पाहणी D C S version three zero दोन असं तुमच्यासमोर ओपन होणार आहे. तुम्ही पाहू शकता, तुम्ही जर आधी तुम्ही जर गेल्या वर्षी पीक पाहणी जर तुम्ही त्या मोबाईल नंबरच्या माध्यमातून केलेली असेल तर तुम्हाला खातेदाराचं नाव इथं ऑटोमॅटिक येणार आहे. आणि तुम्हाला जर नवीन खातेदार नोंदणी करा, जर तुम्ही ह्याच्या आधी नवीन नोंदणी केलेली नसेल तर तुम्हाला ह्या नवीन खातेदार नोंदणी करा ह्याच्यावरती क्लिक करायचं आहे. अन्यथा तुम्हाला अन्यथा क्लिक करायची गरज नाही. जर तुम्हाला जर माहिती नसेल तर मला नक्की कमेंट करून सांगा किंवा नवीन खातेदार नोंदणी कशी करायची ह्याच्या संदर्भात व्हिडिओ बनवा, तर नक्की मी त्याच्या संदर्भात पण तुम त्याच्या संदर्भात पण व्हिडिओ बनवून मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती नक्की अपलोड करेल. तर शेतकरी बंधूंनो, आपल्या पुढे प्रोसेस काय करायची आहे तर चला पाहूयात. शेतकरी बंधूंनो, शेत खातेदाराचे नाव हे खातेदाराचे नाव ह्याच्या खाली निवडा ऑप्शन आहे, निवडा ऑप्शनवरती क्लिक करू शकताय. माझ्या नंबरवरच्या माझ्या नंबरवरून मी इतक्या शेतकऱ्यांचं ई पीक पाहणी केलेली आहे, त्याच्यामुळे इतकी लिस्ट येत आहे. तर शेतकरी बंधूंनो, आपल्याला काय करायचं आहे, आपलं जे नाव आहे त्याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही म्हणता किंवा चार अंकी चार अंकी संकेतांक कुठून आणायचा, तर शेतकरी बंधूंनो कुठल्याही प्रकारचं तुम्हाला घाबरायची गरज नाही किंवा चिंता करायची गरज नाही. मी पूर्णपणे ह्याच्यात तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं, संकेता संकेतांक विसरला ह्याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. संकेतांक विसरला ह्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता तुमचा जो मोबाईल नंबर दिसत आहे आणि नंतर संकेतांक क्रमांक येथे दिसत आहे. तुम्ही हे संकेतांक क्रमांक त्या बॉक्समध्ये टाकू शकता. तुम्ही अशा पद्धतीनं संकेतांक नंबर टाकून घेतल्यानंतर तुम्हाला इथं बाणाचं बटन दिसत आहे, त्याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असं नवीन अजून इंटरफेस ओपन होणार आहे. तर तुम्ही पाहू शकता इथं एकूण सहा ऑप्शन आहेत. तर ह्या सहा ऑप्शनपैकी आपल्याला काय करायचं आहे, पिकाची माहिती नोंदवायची आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, पिकाची माहिती नोंदवायची आहे. नंतर पण नंतर दुसऱ्या ऑप्शन संदर्भात माहिती घेऊ, त्याआधी आपण पिकाची माहिती नोंदवू. तर आपल्याला काय करायचं आहे, पिकाची माहिती नोंदवा ह्याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. पिकाची माहिती नोंदवा ह्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर तुमच्यासमोर असं नवीन इंटरफेस ओपन होणार आहे किंवा तुमचा जी माहिती आहे ती भरण्यासाठी फॉर्म पद्धतीसारखं तुम्हाला इथं दिसणार आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात पहिले खाते क्रमांक निवडा. तर तुम्हाला काय करायचं आहे, निवडा ह्याच्यावरती क्लिक केल्यानंतर ऑटोमॅटिक तुमचा खाते नंबर कोणता आहे किंवा तुमचे जर जास्त खाते नंबर असतील तर तुमची इथे लिस्ट येणार आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. नंतर खाते नंबरवरती क्लिक करत आहे मी. नंतर तुमचं जो जे गट नंबर आहे त्याच्यावरती क्लिक करायचं. तुमचे अजून एक दोन गट नंबर असतील तर नक्की तुमचे गट नंबर खाली येईल. ते ज्या गट नंबरची आपल्याला ई पीक पाहणी नोंदणी करायची आहे पिकाची, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. नंतर तुम्हाला काय करायचं, तुम्ही पाहू शकता खाली ऑटोमॅटिक आपलं जमिनीचं क्षेत्र आहे ते आलेलं आहे. नंतर आपल्याला काय करायचं आहे, खाली आल्यानंतर आपल्याला हंगाम निवडायचा आहे. तर आपण संपूर्ण वर्ष किंवा खरीप, तर आता मी काय करणार आहे, सोयाबीनचं मी काय करणार आहे, सोयाबीन पिकाची नोंदणी करणार आहे. त्यासाठी खरीप हंगाम हे निवडणार खरीप हंगाम हे निवडणार आहे. खरीप हंगाम निवडल्यानंतर तुम्ही पाहू शकता पिकाचा वर्ग पिकाचा वर्ग खाली निवडायचा आहे. निर्भर निर्भर पीक एक पीक, मिश्र पीक बहुपीक, पॉलिनी हाऊस पीक, सेट सेडनेट पीक, यापैकी तुम्ही कोणत्या कशा पद्धतीची लागवड केली आहे ते तुम्ही त्याच्यावरती क्लिक करायचं. तर मी काय करणार आहे, एक पीक आहे माझं, फक्त एकच पीक आहे सोयाबीनचं, त्याच्यामुळे मी एकच सोयाबीनचं पीक निवडलेलं आहे.
नंतर खाली काय करायचं, निर्बळ पिकाचा प्रकार निवडा. तर ह्याच्यावरती निवडा केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये पीक फळबाग, तुमचं फळबाग असेल तर फळबाग निवडा, अन्यथा पीक असेल तर पिकावरती पिकावरती क्लिक करा. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पिका झाडाची संख्या दाखवा. तर तुमचं कोणतं धान्य आहे ते तुम्ही इथं सिलेक्ट करू शकता. तर माझी सोयाबीन आहे त्याच्यामुळे सोयाबीनवरती क्लिक केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता सोयाबीन ऑप्शन आलेला आहे. तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला इथं काय टाकायचं आहे, क्षेत्र टाकायचं आहे. तर तुम्हाला क्षेत्र काय आहे, जर तुमचं हेक्टरमध्ये असेल तरच एक हेक्टरमध्ये आहे का कसं आहे तुम्हाला पाहायचं आहे. आणि हेक्टरमध्ये आर हेक्टरमध्ये नसेल तर आरमध्ये असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, झिरो पॉईंट सत्याहत्तर गुंठे आहे माझं, त्यामुळे मी सत्याहत्तर गुंठे निवडला आहे. तर खालती जलसिंचन साधने निवडा, ह्याच्यावरती क्लिक करायचं आहे. तुमच्याकडे कोणत्या प्रकारचं जलसिंचनचं साधन आहे याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. तुम्हाला तुमच्याकडे जे सिंचनाचं साधन आहे त्याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने निवडून घ्यायचं आहे. नंतर सिंचन पद्धत काय आहे ह्याच्यावरती निवडून घ्यायचं आहे. ठिबक सिंचन आहे का तुषार सिंचन आहे का प्र प्रवाही सिंचन आहे, अन्य प्रकार सिंचन, तुमचं जसं आहे तसं तुम्ही निवडू शकता. तर माझं ठिबक सिंचन आहे, ठिबक सिंचनवरती क्लिक केलेलं आहे. करायचं आहे लागवडचा दिनांक टाकायचा आहे. तर आपला तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला येथे काय करायचं आहे, तारीख निवडून घ्यायची आहे. तर तारीख निवडण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एडिटवरती क्लिक करून घ्यायचं आहे. एडिटवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही कोणत्या महिन्यामध्ये लागवड केली आहे ते इथे टाकून घ्यायचं आणि नंतर ज्या तारखेला तुम्ही लागवड केलेली आहे, ज्या तारखेला तुम्ही लागवड केली आहे ती इथं टाकून घ्यायची आणि ओके करून घ्यायचं आहे. ओके केल्यानंतर तुम्ही पाहू शकता इथं तुम्ही एकदा संपूर्ण माहिती बरोबर आहे का हे पण इथे पाहू शकता किंवा तुम्ही पुढे जा ह्या बटनवरती क्लिक करू शकता. आणि सर्व्हर बरोबर संपर्क होत आहे, कृपया वाट पहा, अन्यथा ॲप परत चालू करा असं म्हणत आहे. नंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही पाहू शकता इथं दोन छायाचित्र आपल्याला घ्यायचे आहेत.
तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहू शकता आपल्याला इथं पिकाचे दोन फोटो घ्यायचे आहेत. तर तुम्हाला पहिल्या फोटोवरती क्लिक करायचं आहे. पहिल्या फोटोवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा कॅमेरा ओपन होणार आहे.
आणि कॅमेरा ओपन झाल्यानंतर तुम्ही ओके बटनावरती क्लिक करायचं आहे. आणि ओके बटनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला दुसरा एक फोटो घ्यायचा आहे आणि ते फोटो पण काढून घ्यायचा आहे. फोटो काढल्यानंतर तुम्हाला ओके बटनवरती क्लिक करून घ्यायचा आहे.
आणि ओके बटनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही इथं संपूर्ण पाहू शकता व्यवस्थित माहिती. नंतर तुम्हाला राईटचं बटन दिसत आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. आणि राईटचं बटन क्लिक राईटच्या बटनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमची इथं संपूर्ण माहिती पाहायला भेटणार आहे. पिकाची पाहणीची तारीख भेटणार आहे, तसेच खाते क्रमांक, तुमची जेवढी माहिती आहे तेवढी तुम्ही सविस्तर माहिती पाहून घ्या. कुठं चुकलं आहे का हे पण सविस्तर पहा. आणि नंतर मग काय करा, इथं इथं बॉक्स आहे, बॉक्सवरती क्लिक करा आणि बॉक्सवरती क्लिक केल्यानंतर पुढे बटनवरती क्लिक करून घ्या. आणि पुढे बटनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता इथं तुमच्यासमोर अशी सूचना येणार आहे, आपले रजिस्ट्रेशन मोबाईल क्रमांकावर ट्रान्सफर करण्यात आलेले आहे, ठीकवरती क्लिक करायचं आहे. तर शेतकरी बंधूंना तुम्ही पाहू शकता पिकाची माहिती पहावरती केल्यानंतर तुम्ही पाहू शकता इथं जिल्हा बीड, तालुका, गाव हे संपूर्ण व्यवस्थितरित्या दाखवत आहे. तर शेतकरी बंधूंना तुम्ही अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या पिकाची ई पीक पाहणी ॲपच्या माध्यमातून ई पीक पाहणी करू शकता. तर शेतकरी बंधूंना तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेतकरी पुत्र यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा. असंच भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा शेतकरी पुत्र यूट्यूब चॅनल. धन्यवाद.